छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हिंदू धर्म की. एका रात्रीत नोटबंदी होऊ शकते, एका रात्रीत लॉकडाऊन लागू शकते, एका रात्रीत सरकार बदली होऊ शकते, तर एका दिवसात त्या नराधमांना फाशी का नाही होऊ शकत? या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. अरे काल झालेल्या त्या तीन वर्षाच्या चिमुरडीवर जो अत्याचार झालाय त्याच्या निषेधार्थ आपण हा मोर्चा घेऊन चाललेलो आहे. त्या लहान तीन वर्षाच्या मुलीला काही समजत देखील नसेल. उद्या आपल्या मुलीवर ही वेळ आल्यावर आपण देखील अशाच गळ्यात बसणार आहोत का? या गोष्टी लक्षात आता आपण प्रेरणा मंत्राला सुरुवात करणार आहे. सर्वांनी पाठोपाठ बोलायचं आहे माझ्या मागं. धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे, राजा फुले, देशद्रोही तितके कुत्ते, मारो निघालावे परते, देवदास पावती फत्ते, यदर्थी संशय नाही, देव मस्तकी धरावा, अवघा हल्ला कल्लोळ करावा, मुलुक बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. आपल्याला आता ध्येय मंत्र घ्यायचा आहे. जे शिवरायांचे ध्येय ते मंत्र घ्यायचं आपल्याला. माझ्या पाठोपाठ सगळ्यांनी म्हणायचंय, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसे असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग. राज्य साधनांची लगबग कैसे असे. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, यलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे.